नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या डेली सोल्युशन चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मला पंख असते तर मराठी निबंध. Please like, share and subscribe. मला पंख असते तर. मला पंख असते तर खूपच मजा आली असती. मला उडता आले असते. मला शाळेत जायला रिक्षा लागली नसती. पटकन उडून शाळेत जायचे आणि पटकन उडून घरी यायचे. संध्याकाळी समुद्रावरून उडत फिरायला जाता आले असते. समुद्रावर उडता उडता निळ्या लाटांची मजा, खारा वारा अनुभवता आला असता. मला एखाद्या झाडावर जाऊन बसता आले असते. चिमणी, पोपट माझे मित्र झाले असते. मला आजीच्या गावाला मनात आले की जाता आले असते. प्रवासाला जाण्यासाठी रेल्वे, बसची तिकिटे काढायला नकोत. मी मुक्त संचार करत प्रवास केला असता. पण या सगळ्या गोष्टी मला पंख असते तरच झाल्या असत्या ना? Thank you for watching video. Please like, share and subscribe.